ते चल चल लवकर चल.
ए इकडे ये जरा.
आली की. हो.
काय हो मॅडम?
काय ग, जो मुलगा आता इकडनं गेला तो आपल्या कॉलेजमधला आहे का? ओळखते तू त्याला?
नाही ओळखत.
अगं असं कसं नाही ओळखत, रोज कॉलेजला येतेस ना तू?
हो येते की.
मग आपल्या कॉलेजमधल्या एखाद्या मुलाला सुद्धा तू ओळखू नाही शकत?
मॅडम तो नाही आपल्या कॉलेजमधला.
अच्छा, तो नाही आहे का? बरं मग त्याच्यासोबतची मुलगी ती तर आपल्याच कॉलेजमधली असेल, तिला ओळखते का?
तिने तोंडाला स्कार्फ बांधला होता ना, मग तिला कसं ओळखणार मी?
बरं ठीक आहे, जा तू. ए
काय?
एक मिनिट थांब. अरे असं लाजायला काय झालं? बरं ऐक, मी काय म्हणते ते नाही, जाऊ दे सोड. एक काम कर, 2-3 मुलं आणि तुम्हाला ऑफिसमध्ये भेटायला ये.
अयो, ऑफिसमध्ये?
हो अरे ऑफिसमध्ये भेटायला ये फक्त, बस. येशील ना?
तुम्ही बोलवलंय म्हटल्यावर येणार की.
बरं ठीक आहे, येऊ मी?
मॅडम कशाला येऊ ऑफिसमध्ये?
तुला काय करायचंय? मी म्हटलंय ना ऑफिसमध्ये ये तर ये, बाकीचं सगळं तिकडे आल्यावर कळेल तुम्हाला. आणि एकटं नको येऊस, 2-3 जणांना घेऊन ये सोबत. आज काय आहे ना बघतेच मी.
आईला एकटं नको, 2-3 जण. काय असेल काम? मी
ए इकडे.
काय रे?
ए रोड ताटून काय बोलती, हळू बोल की.
बोल काय?
हा हा, असं हळू. कॉलेजमध्ये काय विषय मॅटर काय झालाय, कानावर काय तुमच्या?
रावल्या कानावर आले का म्हणून विचारते.
हा? नाही नाही, आमच्या कशाला काय काय नाही ते.
काय खोटं बोलतेस लागा? लागा आपण लाईव्ह शो बघितलाय.
अरे नाही बघितलं आपण.
अरे बघितलाय की.
अरे नाही काय बघितलं आपण.
ए तू तोंड बंद कर. काय लाईफ काय काय बघितलं?
अरे काय बघितलंय म्हणजे लागा सिनियर गँगच्या पोराने तुला कसला कुत्र्यासारखा फोडलाय. तुला फोडला नाही, तुला धुतलाय धुतलाय.
ए कुणाला कुठं रगत हाबडला, काय हाताडला? आपण त्यांना मारत होतो कसं असं ठोक्यात.
बघितलं की
ए अरे ती तिघ जण होती म्हणून.
हा हा, तिघ जण होती म्हणून अशी एकटी एकटी असते ना, मग कसं असतं आपलं एका ठोक्यातच झोपावतोच. हा
हा
आपलं नादी लागत नाही तसं कोण कॉलेजमध्ये.
हो ना.
कॉलेजमध्ये आपल्याला त्यांनी मारले ना, आपण मारला घेणार एका एकाला कसा फोडणार आपण ठोक्यात.
म्हणजे तू डबल मार खाणार, म्हणजे तू त्यांना मारणार.
ए
हा हा
हा, आपण त्यांना मारणार, विषय खलास.
खलास.
निघा. अरे नक्की कॉलेजमध्ये सगळीकडे आपला कारवार झालेला दिसतोय. या अर्जुनच काय तरी झक मार केले एवढं असं चापटतो ना बघ. हाय या या सांगतो आता.
अरे बाबू, तू माझ्याशी भांडलंस आणि तुझंच मला बोलावलंस होय?
हो गो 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 बाबू, एका चापटीच पाडीन बाबू म्हणायला लागले.
काय झालं बाबू?
काय झालं वे? हा, तुझ्यामुळे कॉलेजमध्ये मला पोरांनी फोडलाय.
तुला मारलंय व्हय बाबू? बघू.
दाखवू का बघ. काय कॉलेजमधली पोरं माझ्या अंगावर घालते मारायला?
अरे बाबू, मी नाही सांगितलं पोरांना फोडायला तुला.
मग कॉलेजमधल्या पोरांनी मला येऊन कसं मारलं? हा ग, तुझं पांघरून लय भोळा आहे, रंगबिरंगेच नुसते आत ना तू. तुला आता चांगली ओळखली आपण, ध्यानात ठेव. तो आपल्या गेम केली ना. आता हे बघ, तुला नीट सांगतो, आपण या कॉलेजमध्ये तुझ्यासाठी येत होतो, पण आता या कॉलेजमध्ये आपण रोज येणार, तुझ्यासाठी नाही. तुझ्या काय टिकला लावला नाही, दुसऱ्या पोरीसाठी. असं तुझ्या नाकावर टिचून ना दुसरी पोरगी कटवणार आपण. हा, तुला माहिती आहे ना आपलं सिस्टम कशी आहे? इकडं कुडली की दुसरी येऊन लगेच बुडली.
अरे बाबू, पण असं कुठं असतंय?
आपलं असंच असतं. हा, मिळाला मोका की दिला लगेच ठोका. निघा.
अरे बाबू.
ए निघ नाही तर मग तोडवीन. निघ. आपल्याला मार बसवते कॉलेजमध्ये, आपली काय आहे की नाही तर दाखवतो तशी तोडावतो बघ फक्त आता सगळे.
मॅडम बोलवलं तुम्ही, आलो आम्ही.
आलात? आणि काय रे, दोनच जण आलात तुम्ही फक्त, बाकीचे कुठे आहेत?
तुम्हीच की म्हणला कोणाला तरी घेऊन ये म्हणून, लय हुडकत बसण्यापेक्षा बसलं होतं तिथं, आणला ह्याला.
बरं बरं, मी काय म्हणते, नाही मुलं वगैरे पळून जाणं, बंक मारणं साहजिक आहे, पण तुमच्या क्लासरूममधल्या मुलीसुद्धा बंक मारतात का रे? म्हणजे लेक्चरमध्ये बसत नाही वगैरे असं करतात का?
अयो लय पुरी आहे त्या, विचरा की गोट्याला.
गोट्या? काय रे, खरं आहे काय हे गोट्या?
हो मॅडम.
बरं, मी तुमच्या सगळ्यांसाठी हा एक फॉर्मॅट रेडी केला आहे, तुम्ही जाऊन फक्त मुला मुलींची माहिती फिल करून आणा.
अयो माहिती कलेक्ट करा, आपल्याला नाही जमणार तसलं काय.
का?
आमच्या आईनं सांगितलंय काय असेल ते स्वतःच बघायचं, दुसऱ्याची जबाबदारी घ्यायची नाही म्हणून.
अरे पण तू आता मोठं झालायस की नाही, स्वतःची जबाबदारी घेऊ शकशील कधी? जेव्हा तू दुसऱ्याची जबाबदारी घेशील. आणि हे बघ, तुझ्या आई वगैरे कितीही नाही म्हणत असली ना तरी तुला आता हे जबाबदारी पार पाडायचीच आहे.
करतो पण मी पोरींची माहिती गोळा करणार.
अच्छा, आत्तापर्यंत म्हणत होतास की नाही जबाबदारी वगैरे घेणार नाही, आणि आता डायरेक्ट मुलींची माहिती का रे, असं का?
अहो मॅडम, काय चुकलं तर पोरी काय म्हणत नाही त्या, पण पोरं लय उंडगी असते ती, आणि चुकून मला मारलं बिरलं तर काय करू मी?
बर, म्हणजे तुला पोरं मारतेत आणि पोरी काय फुलं फेकून मारतात होय? हे असलं काय नाही चालणार मॅडम, मी करणार पोरींची माहिती गोळा.
नाही नाही मॅडम, मीच करणार.
हो मॅडम, मी करणार.
ही गोट्या मी
घ्या घ्या घ्या, अजून घ्या.
गप्प.
करणार.
अरे अरे ऐका ऐका ऐका, तुम्ही भांडू नका माऊली आणि गोटे, ऐका मी काय सांगते ते. तुम्ही हा फॉर्मॅट घेऊन जा आणि बघा आपसामध्ये जे काही करता येईल ते करा, पण मला इन्फॉर्मेशन कलेक्ट करून हवी आहे, ठीक आहे? बरं या तुम्ही आता.
मॅडम येऊ?
हो या जा. काय नाव आहे? माऊली नाही म्हणजे माऊली ठीक आहे, गोट्या असं कुठं नाव असतं का? गोट्या.
College सुरू झाल्यापासून मागं लागला होता. मला वाटलं होतं पोरगं चांगलं आहे म्हणून, म्हणून मी त्याला हो बोलली. त्याला तर माझी किंमतच नाही, मग मी तरी त्याची किंमत कशाला करू? असं म्हणतात एकतर्फी प्रेम करू नये. मी पण आता त्याचा विषय सोडून देणार आहे.
लय मोठ्या मोहिमेवर चाललोय, जरा आशीर्वाद घेतला पाहिजे की, म्हणजे पर्सनल बोललं पाहिजे की. देवा, मॅडमनी का नाही आज माझ्या लईच मोठी जबाबदारी दिल्या आणि ती जबाबदारी मी आज एकदम काटेकोर पार पाडणार आहे. गोल्डन चान्स आहे, गोल्डन चान्स. कन्फ्यूज सांगतो की मी, मला का नाही वर्गातल्या सगळ्या पोरींची माहिती गोळा करायला सांगितल्या आणि मी लई पोरींची माहिती गोळा करणार. म्हणजे आज मी सगळ्यांच्यावर पर्सनली जवळ बोलणार आहे. आणि त्यातली का नाही म्हणाल की मला कोणतर माऊली तू लय चांगला आहेस म्हणाल ना व, तू म्हणायलाच लावायचं, ती मी जबाबदारी तुझ्यावर टाकतोय. माझ्यावर मॅडमनं टाकली जबाबदारी, मी टाकली तुझ्यावर जबाबदारी. आणि त्यातली कोण तर मला म्हणाल चांगला आहे, तिलाही मी गुलाबाचं फूल देणार. आणि तिनं गुलाबाचं फूल घेतलं की आम्ही दोघं जोडीनं तुझ्या पाया पडाय येणार. आईला देवा पाहिजे, आईला शिकजी लईच ॲडव्हान्स. आपलं बाउंडिंग चांगलं आहे बरं का, असंच मला यश दे.
काय आहे?
कुठं काय?
मग इथं कशाला येऊन बसलायस?
तू बसल्यास म्हणून मी येऊन बसलोय.
मी इथं बसीन नाही तर काय पण करीन.
मग मी पण बसीन नाही तर काय पण करीन.
लय शहाणा झालायस का?
आमची आई म्हणती तू लहानपणापासूनच लईच शहाणा आहेस ती.
बरं काय इथं आलायस?
मी का सांगू, तू सांग की इथं का बसल्यास ती आधी.
माऊली सांगणार आहेस का नाहीस?
बरं सांगतो. तू बाबू आहे का नाही बाबू, लई उंडग पोरगा आहे. तो पुरी गुटखा खातय, मावा खातय, आणि तू तसल्या पोराच्या नादी लागल्यास वी.
तुला काय करायचंय?
मला काय करायचंय, त्या सिनियर गँगच्या पोरांनी त्याला कुत्र्या गत्त मारलाय तुडवून तुडवून.
हा मग?
हा मग तसल्या पोरांच्या नादाला कशाला लागल्यास? कॉलेजमध्ये लई चांगली पोरं आहेत ती की माझ्या वाणी.
उठ.
काय?
उठ.
मला उठ?
हो हो तुलाच.
माऊलीला उठ.
निघ.
कॉलेजमध्ये लगा लई चांगली पोरं आहेत ती, हुंडग्या पोरांच्या नादाला लागत्या.
माऊली.
बाबू.
ए इधर, आणि हा तुझा पेन. जाऊ का मी आता?
ए ठसका, कुठं निघाली? इथं काहीतरी गिरवा की. अरे से नाही वय करायची, वर तोंड करून चालली.
हा
सही कर,
नीट सांग की मग.
नीट बोल की आधी.
धर.
जा ठसकाच आहे.
हे अरे तू का पेटला तुझ्या एवढा?
अरे असंच तापून राहायला लागतं, आता पोरी येऊन डोक्यावर बसतात.
तुझ्या नाही गोट्या, तू बघ ती यायला लागल्या, तिची तेवढी माहिती घे, मी आलो जाऊन. हा.
मला कळलं की तुम्ही सगळ्या मुलींची माहिती घ्यायला लागलाय, पण माझी नाही घेतली अजून माहिती.
हा घ्यायची की. हे काय गोट्या घ्यायला लागलाय. गोट्या हिची माहिती घ्या, मी आलो जाऊन.
राहुल, मी देते त्याला माहिती, पण मला तुझ्यासोबत बोलायचं आहे.
बोलायचं आहे, बोलायचं आहे.
अगं तू काय आम्हाला बोलती, आम्हालाच तुझी माहिती विचारायची आहे. सांग, तुझं नाव सांग.
गोट्या थांब की जरा. राहुल, तू सारखा असं लांब लांब का पळतोयस र? काय झालंय का?
झालंय कुठे काय झालंय तेव्हा?
बर, देतोयस ना फोन?
हा पेन पण.
ऐ इकडे.
मी?
अरे हा तूच ये इकडे, चल.
काय?
अरे लय शायनिंग मारतोस, स्वतःला हिरो समजतो काय कॉलेजचा?
तुझं नवीन ऍडमिशन आहे काय? नवीन ऍडमिशन असल्यासारखं राह आज.
आणि काय रे, जेव्हा बघाव तेव्हा पोरींबरोबरच बोलत असतो. काय बोलत होता हिच्यावर बरं?
काय बोलत होता?
तुला काय करायचंय?
मला काय करायचंय? गपगुमान सांग काय बोलत होता ते, नाहीतर निघ इथून, चल.
मी का निघू? तू निघित ना.
पुण्या ही लई फडफड करते बरं काय, लावू काय लाईक रपाटा.
थांब. अय, तुला इथं बोलवलं पण नव्हतं तरी तू आलीस, तर आता इथून निघ, मी बघून घेतो काय बोलायचं ह्याच्यासोबत.
मी आत्ता निघतेच ना, पण तुम्हा तिघांना पण दाखवते.
हा दाखव, चल निघ.
होय र गोट्या, आत काय चाललं असेल र?
ए मावल्या, अरे मला कसं कळणार आत काय चाललं असेल ती? मग एवढा मोठा तज्ञ होय.
होय का, माझं चुकलं तुला विचारलं ती. तसं तर मलाच कळाय पाहिजे आत काय चाललंय ती.
तुला कसं कळणार?
मला कसं कळणार? आमची आई म्हणती लहानपणापासूनच तू लय तज्ञ आहेस ती.
बरं सांग, आत काय चाललंय सांग.
सांगू? थांब की 5 मिनिटं, बाहेर आल्यावर सगळं कळतंय तुला आत काय चाललंय ती.
हो मॅडम, अहो कशासाठी बोलवलंय आम्हाला इकडं?
थांबा जरा.
हो मॅडम, आमचं काय ते आवरा, आम्हाला लेक्चर अटेंड करायला जायचं आहे.
हो का? इतके लेक्चर अटेंड करतात का रे तुम्ही सिरियसली? आणि माझ्याशी नीट बोलायचं, कळलं ना?
हो मॅडम, थांबतो, पण काय काम आहे ते तर सांगा.
बरं, तू काय कंप्लेंट घेऊन आली होती का यांच्याबद्दल, सांग जरा.
मॅडम, तुम्हीच राहुलला सगळ्यांची माहिती गोळा करायला सांगितलेली ना, मग मी फक्त त्याला माहिती देत होती माझी. तोपर्यंत या तिघांनी आम्हाला बोलवलं आणि राहुलला दम द्यायला लागले की तू कॉलेजचा हिरो आहेस का, तिच्याशी बोलायचं नाही. मग मी बोलले तुम्हाला काय करायचं आहे, तर मला पण काय पण बोलायला लागले. मग मी त्यांना बोलली की मी तुमचं मॅडमना नाव सांगणार आहे, तर बोलले जा सांग जा. मग मी आले तुम्हाला नाव सांगायला.
काय रे, हे म्हणते ते खरं आहे की खोटं आहे? खरं आहे की खोटं आहे?
हो मॅडम, अहो मॅडम खोटे.
अहो मॅडम, ही आत्ता आत्ता आल्यात कॉलेजमध्ये, आम्ही 8 वर्ष झालं का असतो या, ह्यांच्यावर विश्वास ठेवता वे? आमच्यावर जरा ठेवा की विश्वास.
अच्छा, म्हणजे तुमचं म्हणणं असं की ती खोटं बोलते. ठीक आहे. राहुल, तूच सांग आता काय खरं आहे ते.
हा मॅडम, मला कशाला मध्ये घेताय? ह्या दोघांनाच विचारा की.
राहुल, अरे सांग की काय झालं ते.
ए रावल्या, सांग ना मॅडमला काय ते खरं.
ए सांग की खरं काय आहे ती.
मॅडम, असं काय नाही घडलं.
राहुल, काय बोलतोस तू हे?
अगं थांब ना, त्याला खरं काय ते बोलू दे.
हा म्हणजे त्यांनी आम्हाला बोलवून घेतलेलं, पण ही म्हणतात तसं काय नाही झालं तिथं. उलट ते आम्हाला म्हटले की तुम्ही असं बाहेर बोलतो बरं नका, आणि तुला माहितीच घ्यायची तर वर्गात माहिती घे.
राहुल, तू खरं बोलतोयस ना?
हां.
नक्की?
हो.
राहुल.
अगं तू 4 वेळा राहुल राहुल म्हणून त्याचं उत्तर बदलणार आहे का? मी त्याला विचारल्यावर तो 2 वेळा हो बोललाय ना. आणि काय ग, त्याच्यासोबत जो इन्सिडेंट झालाय तो म्हणतो की असं काही घडलंच नाहीये, आणि तू माझ्यासमोर काय तक्रार घेऊन आली आहे? काय चाललंय? तू भला आणि तुझा अभ्यास भला. कॉलेजमध्ये फक्त आणि फक्त अभ्यासच केला गेला पाहिजे, समजलं?
बरं मॅडम, आमचा लेक्चरचा टाईम झालाय, जाऊ.
हो जा ना, करा तुमचे लेक्चर अटेंड. हे पण दीडशाने, तुम्ही पण जाऊ शकता.
काय होणार आहे कुणास ठाऊक पोरांचं, सारखी लफडी चालू असतात.
हो काय, आलीच ती बाहेर.
अय काय ग, लय तावा तावाने बोलून गेलेलीस, तुमच्या तिघांना दाखवते म्हणून.
अरे कुण्या, ही काय दाखवू देतो वा? दाखवणार दाखवली की.
ज्याच्यावर विश्वास होता त्यांना जर सगळं खरं खरं सांगितलं असतं ना, मग दाखवायचं ते दाखवलं असतं की.
ए अरे कोण आहे ही पोरगी, कुठली आहे माहिती का तुला? नाही ना? मग परत जर का हिच्यासोबत बोलताना दिसला तर सुट्टीच नाही तुला बघ.
अरे ह्यालाच काय, त्या पुरगीला बी सुट्टी नाही. त्या दोघांनी कॉलेजमध्ये कुठं तोंड दाखवायला ऐकीच ठेवायची नाही.
ए, आणि तुला कळलं ना आता, चल निघ चल.
चले निक्की, काय बघतो, चल.